मल्टी स्पेशालिटीचे पैसे सुद्धा मीच मंजूर केले आहेत, त्याच्यामुळे त्यांना काळजी करण्याची आवश्यकता नाही. राजघराण्याला जमीन देण्याच्या संदर्भात कॅबिनेटमध्ये ठराव झालेला आहे. त्यांची ही बाब हायकोर्टामध्ये कोर्टामध्ये असल्यामुळे ते मागे घ्यायला थोडासा विलंब निश्चितपणे झालेला आहे. परंतु ज्याला न्यायालयीन बाबी असतात त्याला थोडा वेळ झाला म्हणून तुम्हाला वाईट वाटण्याचं काहीच कारण नाही. आणि मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल हे हॉस्पिटलला पूरक असं ते असतं, त्याच्यामुळे ते हॉस्पिटलच्या जवळच असायला हवं. त्यांचं हॉस्पिटलमध्ये पेशंटने यायचं आणि त्याच्यानंतर 5-7 किलोमीटर लांब जायचं, याच्यामुळे काहीही साध्य होत नाही. आणि त्याच्यामुळे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल एकाच प्रिमायसेसमध्ये झाल्यानंतर 100च्या ऐवजी 200 बेडचं हॉस्पिटल तयार होतं आणि जेवढं डॉक्टर 100 बेडच्या हॉस्पिटलला मिळतात त्याच्या जवळजवळ दुप्पट डॉक्टर हे 200 बेडच्या हॉस्पिटलला अवेलेबल असतात आणि त्याला वेगवेगळ्या स्पेशालिटी असलेले डॉक्टर्ससुद्धा लाभत असतात. त्याच्यामुळे एकतर जनतेच्या पैशावरचा बोजा कमी होतो आणि त्याच्याच बरोबर हॉस्पिटलचं मॅनेजमेंट व्यवस्थित करता येतं. त्याच्यामुळे सावंतवाडीला होणारं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल हे महाराष्ट्रातलं एक आदर्श हॉस्पिटल ठरेल याची मला खात्री आहे. कामं सगळी मीच मंजूर करून घेतो, त्याच्यामुळे त्याने आयुष्यात काहीच मंजूर केलेलं नाही. त्याच्यामुळे उशीर झाला, लवकर झालं वगैरे बोलणं इथपर्यंत त्यांचं ठीक आहे. आता आपलं कोकण रेल्वेचं स्थानक आहे, म्हणजे सावंतवाडी टर्मिनस आहे, त्याला सुद्धा पैसे मीच मंजूर केले आहेत, 8 की 10 कोटी रुपये. त्यानंतर DPC मधून 4 कोटी रुपये रस्त्यासाठी मंजूर करून घेतले, म्हणजे 12 कोटी मी मंजूर करून घेतले. ते सुद्धा म्हणण्याची शक्यता आहे की का झालं, मध्ये कोविड आल्यामुळे कोकण रेल्वेकडे पैसे नव्हते, ते पैसे मी माझ्या योजने सिंधुरत्न योजनेतून दिलेले आहेत. त्यामुळे त्यांनी अजिबात काळजी करू नये. ते जरी पुढे खासदार नसले तरी त्यांनी जे ज्या घोषणा ऐकल्या असतील त्या पूर्ण आम्ही करू. त्यांनी त्याच्यामध्ये आनंद मानावा, कारण ते सुद्धा या जिल्ह्यातलेच आहेत. त्यांना निश्चितपणे आम्ही ही कामं पूर्ण करू, याच्याबद्दल त्यांना आनंद होईल आणि त्यांची आज सुद्धा मनातून खात्री असेल की कामं फक्त आम्हीच पूर्ण करू शकतो. आणि त्याच्यामुळे ते खासदार असताना सुद्धा त्यांना वेगवेगळ्या ह्याच्यासाठी मी निधी देत होतो. आता ते जरी पुढेच्या काळात खासदार नसले आणि एखादं काम करून आले माझ्याकडे तरी मी निश्चितपणे ते मंजूर करून देईन, कारण आम्ही याच्यामध्ये विकासामध्ये आम्ही राजकारण करतच आहे. त्यांना बिचारांना एवढा कुठे अभ्यास करायला वेळ नसतो, ते सतत फिरत असतात, मोठ्या मोठ्या जबाबदाऱ्या त्यांच्या पक्षाच्या असतात, त्यामुळे त्यांना ह्या काही टेक्निकल गोष्टीमध्ये रस नसतो. आमच्यासारखी लोक जे मोकळे असतात त्यांना ह्या खूप अभ्यास करायला वेळ मिळतो, त्यामुळे आम्ही अभ्यास करतो आणि या अभ्यासाच्या जोरावर त्यांनी जरी मधल्या काळामध्ये मला मंत्रिमंडळातून बाहेर टाकून सिंधुदुर्गाचा विकास थांबवलेला असला तरी ती 2.5 वर्ष मी 2.5 वर्षामध्ये भरून काढेल आणि जिल्ह्याला पुन्हा एकदा विकासाच्या हायवेवर घेऊन जाऊ. आणि आता तर मी आणि राणेसाहेब एकत्र आहेत, उदय सामंत आमच्याबरोबर आहेत, त्याच्यामुळे त्यांनी अजिबात काळजी घेऊ नये. त्यांनी अगदी निर्धास्तपणे निवृत्त व्हावं आणि त्यांनी आपल्या कुटुंबाबरोबर चांगला वेळ व्यतीत करावा अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. त्याच्यात वाद बिलकुल नाही. कसं आहे की त्यांना पालकमंत्र्यांना भेटायचं होतं, पालकमंत्री त्यांना भेटले, पालकमंत्र्यांनी त्यांना आश्वासन दिलं, त्यामुळे त्यांचं समाधान झाले. उद्यापासून ते कामाला लागतात. त्यांना भेट मिळत नव्हती ना, त्याच्यामुळे त्यांनी जरा भेट झाल्यामुळे आता ते काय मिटलं. तुम्ही आज पेपरला बातम्या वाचल्या असतील.
एका दिवसात त्यांचं दिलजमाई होणार.
दिलजमाई झाली ना, कालच झाली, त्यांनी जाहीर केलं. आणि स्वतः किरण सामंत स्वतः त्या बैठकीला उपस्थित होते. विनायक राऊत चांगल्या तऱ्हेने सांगू शकतील, कारण ते म्हणजे प्रतिमुख्यमंत्री म्हणून ते वावरत होते, प्रत्येक वेळेला ते त्यांच्यावर असायचे. आम्हाला त्यांना भेटायची संधीच मिळत नव्हती, म्हणून तर आम्ही सगळे बाहेर पडलो. आम्ही काय कोण आमदारांना असं कोणी विकत घेऊ शकत नाही. ते आदित्य ठाकरेंना माहिती नाही, ते पहिल्यांदाच आमदार झाले. आमदार हा तसा लोकांचा प्रतिनिधी असतो आणि ज्याला आपल्या जनतेवर अन्याय होतो त्याला तो पेटून उठत असतो. त्याच्यामुळे साधं भेटले तरी असतील. तुम्ही शरद पवार साहेबांनी स्वतः सांगितलं की 2.5 वर्षामध्ये 2 वेळा फक्त मंत्रालयात गेले म्हणून. हे सुद्धा रेकॉर्ड आहे ना, वर्ल्ड रेकॉर्ड त्यांनी केलेलं आहे, मुख्यमंत्री असताना 2 दिवस जाणं. त्याच्यामुळे लोक शेवटी कंटाळ, वाट बघून वाट बघून शेवटी निर्णय घ्यायला काँग्रेस बरोबर राहिलंय आणि काँग्रेस सारखी धोरणं करायला लागले. तर बाळासाहेबांनी सांगितलेलं होतं ना, मी माझा पक्ष बंद करेन, त्याप्रमाणे तो पक्ष बाळासाहेबांनी आमच्याकडे दिला, कारण त्यांनी काँग्रेस बरोबर गेले ते. बाळासाहेबांचा पक्ष हा आमच्याकडे का आला, तर ते काँग्रेसमध्ये गेल्यामुळे आमच्याकडे पक्ष आला. त्यांनी जाऊन ज्या क्षणी राहुल गांधींना मिठी मारली त्या ठिकाणी बाळासाहेबांना वाटलं असेल की आता माझं धनुष्यबाण यांच्याकडे सुखरूप नाही आहे, ते एकनाथ शिंदेकडे द्यायचं, तर त्यांनी निर्णय घेतला असेल, त्याच्यामुळे आमच्याकडे धनुष्यबाण आलं.
आणि सापडले बुवा.
अशी गुहा जर त्यांना मातोश्रीमध्ये सापडली असेल तर त्यांनी ती एन्जॉय करावी. आम्ही काय बोलणार त्याच्यावर? त्यांच्या गुहेतलं आम्ही काहीच आणलं नाही एवढं मी सांगू शकतो. आम्ही जनतेचं प्रेम आणलं, ते आम्हाला बाहेर जनतेत रस्त्यावर मिळालं, लोकांच्या घरामध्ये मिळालं, ते प्रेम आम्हाला मिळालं. गुहा, बंगले हे सगळे तुमच्याकडे असतात, आम्ही रस्त्यावर फिरणारी माणसं आहोत. आता सुद्धा मी रस्त्यावर व्हॅनिटी व्हॅनमध्ये झोपणार, त्याचंही त्यांना दुःख वाटतं. त्यांना नुसतं वॉशरूमला जायला व्हॅनिटी व्हॅन लागते, आम्हाला रात्री झोपायला कुठे झोपायचा हा प्रश्न असतो रानावानात फिरताना, त्याच्यामुळे आम्हाला तिथे झोपताना सेफ जागा लागते. हा फरक आहे आणि तो आदित्य ठाकरेंना कधीच कळणार नाही, कारण ते राजपुत्र आहेत, त्यांना सगळं आपोआप मिळतं. त्यांच्यासाठी 3-3 MLC केले तरी चालतात, पण ते MLA झालं पाहिजे हे त्यांचं हे असतं. पुन्हा एकदा ते जातील ना मतदारसंघात, त्यावेळेला त्यांना जनता म्हणजे काय ते कळेल.
अजून काही
मोठं काढलंय गुरुवारी, साईबाबांचा दिवस आहे, जाहीर करणार आणि सगळे निवडून येणार.